आज बनवूया आपण एकदम पौष्टिक अशी बीटाची भाजी. तर ही भाजी सहसा कुणाला आवडत नाही, पण अशा पद्धतीने बनवली ना तर मुलं पण आवडीने खातील. तर बीट मी दोन इथे घेतलेत, मीडियम साईजचे होते आणि असे किसून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे असे कट करू शकता, तुकडे पण करू शकता, पण असे किसले तर पटकन होती भाजी, शिजतात पण लवकर. तर थोडं कडक असतात ना बीट, त्यामुळे असं किसून घेतलं की झटपट होईल. आता एक पॅन मांडले, याच्यात आपल्याला एकच चम्मच तेल टाकायचं बघा. तेल मी जास्त वापरत नाही भाज्यांमध्ये आता. आणि याच्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतले मी, ते टाकायचे. आणि बीट ना थोडंसं गोड असतं म्हणून आपण इथे चार पाच मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्यात. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि बीट गोड नाही लागू जास्त म्हणून आपण इथे मिरच्या थोड्या जास्त टाकल्यात. त्यानंतर दोन मोठ्या साईजचे कांदे होते, कांदा पण थोडासा असा बारीक कट करून घेतला छानपैकी. आणि कांदा गुलाबी रंग होईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. असं कच्चं बीट दिलं खायला ना तर नाही खात मुलं, तर अशी भाजी बनवून तुम्ही एकदा नक्की, आणि ह्याच भाजीपासून तुम्ही त्यांना ना पराठा पण बनवून देऊ शकता. तर कांदा बघा आपला गुलाबी रंगावर भाजला छानपैकी असा. त्यानंतर आपण इथे दोन टमाटे घेतले, टमाटे पण बारीक असं चिरून घेतले. तर टमाटे आपल्याला दोन चार मिनटं छान परतून घ्यायचे. तर टमाटर पटकन सॉफ्ट होण्यासाठी आपण याच्यात ना चवीप्रमाणे आत्ता जे आपण भाजी टाकणार आहोत तेच मीठ आता आपल्याला इथे चवीप्रमाणे आत्ताच टाकायचं आहे, जेणेकरून आपले टमाटर कांदा एकदम पटकन सॉफ्ट होईल. आणि दोन तीन मिनटं व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमच एवढी आपण हळद टाकूया. तर मी हिरवी मिरची टाकली, तर आपण लाल मिरची पावडर इथे वापरणार नाही आहेत. आणि याच्यात हळद नाही टाकली ना तरी चालते, पण आपण एक चमच एवढी हळद याच्यात टाकली. त्यानंतर आपण किसून घेतलेलं बीट टाकायचं आहे. तर बघा मस्त असा कलर असतोय बीटाला, किती छान. तसं आता एक कांदा थोडासा जास्त वापरलाय ना तर बीटाचा एवढा टेस्ट येणार नाही जास्त, तर बीट असं उगीर उगीर लागतं ना जास्त, त्यामुळे थोडासा कांदा आपण जास्त टाकलाय. आता दोन मिनटं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान परतून द्यायचे. स्लो गॅस ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचं, नाही तर मग ते खाली चिटकेल. कांद्यामध्ये व्यवस्थित सगळीकडे मिक्स झालं पाहिजे भाजी, हे अशा पद्धतीने. आता आपण याला ना झाकण ठेवूया याच्यावर आणि याला फक्त दोन ते तीन मिनिटासाठी छान वाफ आणून देऊया, कारण लगेच शिजेल. दोन तीन मिनिटामध्ये छान भाजी आपली शिजली जाईल. आणि इथे मला ना चार ते पाच मिनटं झाले, मी दोन तीन मिनटं म्हणले होते पण चार ते पाच मिनटासाठी मी ठेवली बघा. आणि मी असं दाबून बघितले एक, तर व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे. तर गॅस बंद करूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि तयार झाली बघा आपली झटपट अशी ही बीटाची भाजी. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.